राज्याचं बजेट राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केला. मात्र या बजेट विरुद्ध अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. अजित पवार सारखे कणखर नेतृत्व असताना त्यांनी प्रभावी बजेट सादर करता आलं नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेश पदाधिकारी किशोर बोरकर यांनी स्पष्ट केली.
काल राज्याचा अर्थसंकल्प माननीय अजित पवार साहेब यांनी विधिमंडळात सादर केला. येणाऱ्या विधानसभेच्या निमित्ताने या अर्थसंकल्पात काही भरीव तरतुदी अशा की ज्याचा थेट लाभ सामान्य आणि शेवटच्या माणसाला, गरीब माणसाला मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु असं असताना ते का करू शकले नाही याचं सर्वांना माहिती आहे. हे सरकार जरी असलं तरीही कोणालाही निर्णय घेता येत नाही. आपण बघतो दूरदर्शनमधनं, मीडियामधनं, टीव्हीवरनं सगळीकडे आपल्याला दिसून येते की यांच्यात मोठ्या प्रमाणात बेबनाव आहे आणि म्हणून अजित पवारसारख्या कणखर नेतृत्वालाही या राज्याचं व्यवस्थित असं प्रभावी अर्थसंकल्प सादर करता आला नाही. आता उदाहरणार्थ बघा, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, कामगारांसाठी, मागासवर्गीयांसाठी, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याकांच्या समाजाचं उत्थान व्हावं यासाठी सुद्धा या बजेटमध्ये असं विशेष नाही. मग काय आहे तर 3 सिलेंडर, ते एक योजना आहे महिलांसाठी आणि त्यामध्ये बघा 1,500 रुपये महिलेला ते देणार असं त्यांनी घोषित केलं. परंतु आमचा त्याच्यावर आक्षेप असा आहे की या महागाईच्या काळामध्ये 1,500 रुपयामध्ये काय होत आहे? काहीच होत नाही. राज्याचं दरडोई उत्पन्न हे 6व्या क्रमांकावर आहे, आपण जेवढा मागे आहोत त्याच्यामध्ये, आणि या maharashtraवर 7 लाख कोटींचं कर्ज आहे. हा डोलारा सांभाळण्यासाठी, ह्या सगळ्या कसरती करण्यासाठी त्यांनी आम माणसाला त्याचा लाभ मिळेल यासाठी काही असं केलेलं नाही. मी एवढं म्हणेल, ही चांगली संधी होती, त्या संधीचा त्यांनी लाभ घेतला नाही, म्हणून आजचं बजेट हे निराशाजनक आहे. देशातल्या शेवटच्या, राज्यातल्या शेवटच्या माणसाला त्याचा लाभ काही मिळणार नाही असा अर्थसंकल्प आहे, असं मी किशोर बोरकर, सरचिटणीस maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या या नात्याने मी माझ्या प्रतिक्रिया या माध्यमातून देत आहे. धन्यवाद.
राज्यातल्या शेवटच्या माणसाला त्याचा लाभ सुद्धा मिळणार नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा बोरकर यांनी स्पष्ट केली आहे.